देवांचा चमत्कार आपल्याला आजच्या कलयुगामध्ये सुद्धा दिसतो. त्यापैकीच एक मंदिर महाराष्ट्रातलं आहे आणि एक मंदिर मध्य प्रदेशला आहे. या दोन मंदिरामध्ये भगवंत असल्याचा पुरावा मी आज आपल्याला या माहितीतून देणार आहे. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. मध्य प्रदेशमध्ये एक हनुमानाचं मंदिर आहे. पण अनेक मंदिरं बघितली असतात, परंतु आपलं हे बजरंगबली दैवत ही गदा घेऊन उभे असतात किंवा काही ठिकाणी बसलेले असतात, अशी मंदिर आहेत. पण मध्य प्रदेशमध्ये असं हनुमंताचं मंदिर आहे, त्या ठिकाणी बजरंगबली झोपलेले आहेत. बघा, असं एकमेव मंदिर आपल्या भारतामध्ये की झोपलेले हनुमान असं मंदिर दुसरीकडे तर कुठं नाही. तर त्या मंदिराबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. मध्य प्रदेशमध्ये छिंदवाडा जिल्ह्यामध्ये हे मंदिर येतं. हा जो भाग आहे दंडकारण्याचा भाग आहे, सातपुडा पर्वताच्या रांगा आहेत आणि या ठिकाणी बघा जाम नदी व सरपा नदी यांचा संगम झाला या ठिकाणी. आणि या संगमाच्या ठिकाणी सावली नावाचं गाव आहे आणि या सावली नावाच्या गावामध्ये पिंपळाच्या झाडाखाली हे हनुमानाचं मंदिर आहे. मंदिरामध्ये झोपलेले आहेत बघा आपलं दैवत आहे. साक्षात बजरंगबली शिवशंभोचा अंश आहे त्यांच्यामध्ये. वरदान जे आहे बजरंगबलीला चिरंजीवी वरदान आहे, चिरंजीवी, कधीही त्यांचा शेवट नाही. आजच्या कलयुगामध्ये सुद्धा बजरंगबली आहेत. संत तुळशीदासांनी पुरावा दिलाय, आज सुद्धा आहेत बजरंगबली. या मंदिराची कहाणी अशा आहे, तिथले जे गावकरी सांगतात की पहिले हनुमानाची मूर्ती या ठिकाणी उभी होती, बसलेली होती म्हणजे, परंतु या हनुमानाच्या मूर्तीखाली शेजारी म्हणजे मोठं धन आहे अशी लोकांची समजूत त्या ठिकाणी होती. आणि हे ऐकून काही चोरांनी विचार केला, दुष्ट लोकांनी, की या ठिकाणी खाली उकरायचं आणि हे धन काढायचं. रात्रीची लोकं आली त्या ठिकाणी दुष्ट, त्यांनी उकराय चालू केलं आणि उकराय चालू केल्यानंतर अचानक उभी असलेली हनुमंताची मूर्ती झोपली खाली. झोपल्यानंतर त्या लोकांना या ठिकाणी काही उकरता येईना, धन काढता येईना. अक्षरशः त्यांनी बजरंगबलीच्या मूर्तीला उचलायचा प्रयत्न केला, पण परंतु मूर्ती काय उचलेना. अहो वीस घोडे लावले त्यांना ओढायसाठी, तरी सुद्धा मूर्ती हलेना. असं बघितल्यानंतर चोर निघून गेले त्या ठिकाणाहून. तर बांधवांनो, तेव्हापासून ही मूर्ती तशीच झोपलेली आहे. आणि या झोपलेल्या मूर्तीतून बजरंगबलीच्या नाभीतून बघा अविरतपणे सारखं पाणी चालले, अविरतपणे चोवीस तास त्या ठिकाणी पाणी चाललेले आहे. उन्हाळ्यामध्ये किती दुष्काळ असतो तरी सुद्धा हे पाणी अविरत चाललेलं पाणी आहे, अमृता समान हे पाणी आहे. हजारो लाखो भक्त त्या ठिकाणी येतात आणि ते पाणी प्रसाद म्हणून पितात. आणि ते पाणी जर एक्केचाळीस दिवस जर आपण ते पाणी पिलं तर आपल्याला असल्याने सगळे जे आजार आहेत दूर होतात. मानसिक आजार असो, भूतबाधा असो, ती नष्ट होते या पाण्यापासून. या ठिकाणी हनुमंतांची ताकद आजही त्या ठिकाणी आहे. म्हणजे हा चमत्कार आहे देवाचा आजच्या कलयुगात सुद्धा. आणि त्या ठिकाणी जर जायचं म्हणलं आपल्याला तर रेल्वेने सुद्धा जाऊ शकतो. संसर नावाचं रेल्वे स्टेशन, तिथून आठ किलोमीटरवरती हे मंदिर आहे. आणि त्याच्या अजून दोन कहाण्या अशा आहेत की ज्या वेळेला रामायणामध्ये रावण आणि प्रभू रामचंद्रांचं युद्ध झालं त्यावेळेला मेघनाथानं लक्ष्मणाला बाण मारला होता आणि बाण मारल्यानंतर लक्ष्मण मूर्छित पडले आणि त्यावेळेला त्यांना औषध आणण्यासाठी म्हणजे जडीबुटी, संजीवनी नावाची जडीबुटी आणण्यासाठी बजरंगबली निघाले. उड्डाण केलं बजरंगबलीने निघाले आणि त्यावेळेला सुमेरू नावाचा पर्वत उचलून आणला होता बजरंगबलीने. आता संजीवनी बुटी समजा ना, त्यांना अख्खा पर्वतच उचलून आणला आणि त्यावेळेला आराम करण्यासाठी या दंडकारण्यामध्ये पिंपळात झाडाखाली आपलं दैवत बजरंगबली हे बसले आणि त्या ठिकाणी ती मूर्ती आजही आहे, अशी, अशी लोकांची समजूत आहे. आणि दुसरी सांगितली जाते की महाभारतातली भीमाचा गर्वहरण करण्यासाठी करण्या बजरंगबली हे दैवत आपलं आणि पिंपळात झाडाखाली बसले होते. मंदिर त्यामुळे त्या ठिकाणी झालं. मंदिर हे कधी बांधले याची तारीख कोणाला माहीत नाही. बांधवांनो विचार करा, काळ जरी बदली झाला असला तरी भूमी तीच आहे, पण आजही देवांचे चमत्कार आजही सुद्धा आहेत. आणि दुसरा मंदिराचं एक सांगणार आहे आपल्याला म्हणजे, तर बांधवांनो या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये भोर तालुक्यामध्ये एक देवादिदेव महादेवांचं मंदिर आहे. मंदिर पुणे सातारा रोड म्हणजेच पुणे सातारा हायवे आणि या ठिकाणी नसरापुर नावाचं गाव आहे. शिवापूर टोल नाक्यापासून अगदी जवळ तीन चार चार पाच किलोमीटरच्या अंतरावर या ठिकाणी जुनं शिवशंकराचं मंदिर आहे. आणि या शंकराच्या मंदिरामध्ये महादेवांच्या गायमुखातून पाणी येते बघा. एक दोन इंची पाणी सतत चालू आहे. उन्हाळा असो हिवाळा असो हे पाणी चालू आहे. आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचा तुटवडा असतो. कित्येक लोकांनी हे पाणी पकडण्यासाठी बोर मारले, शंभर दोनशे तीनशे फूट पण हे पाणी सापडलं नाही. आणि त्या गायमुखातून येणाऱ्या पाण्यावरती मंदिराची शेती भिजते बघा. हा शिवशंभोचा चमत्कार आहे. भगवंत त्या ठिकाणी असल्याचा पुरावा आहे की जमिनीच्या वरती गायमुख आहे ना, त्या ठिकाणी एक दोन इंची पाणी येते. आपण थोडासा विचार करा की पाणी येत कुठून असेल. हा तो भगवंताचा चमत्कार आहे, देवादिदेव महादेवांचा चमत्कार आहे. अवश्य आपण भेट द्या या मंदिराला आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन बघा की गायमुखातून कसं पाणी येते, कुठून येते हे कोणाला समजत नाही. बांधवांनो, या हनुमंताच्या मंदिराचा चमत्कार आपण जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ लोकांच्यापर्यंत. ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा.